अमरावतीकरांनो, कचरा हा कचरापेटीतच टाका. शहरात सार्वजनिक ठिकाणी पुलावरून कचऱ्याने भरलेल्या पिशव्या भिरकावल्या तर तुम्हाला दंड झालाच म्हणून समजा, असा सज्जड इशारा महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा यांनी दिलाय. सदर चित्र आता बदलण्यासाठी सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणाऱ्यांवर दंडात्मक कारवाईचा बडगा महानगरपालिकेने उगारला आहे. त्यामुळे शहरात वाटेल तिथे कचरा टाकाल तर दंड केला जाईल, असा इशारा महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा यांनी दिलाय. पुलावरून रस्त्याचा एखादा कोपरा पाहून, धार्मिक स्थळाचा परिसर, भाजीमंडई, उद्यान, बस थांबा किंवा कोणत्याही स्वरूपाचे सार्वजनिक ठिकाण दिसताच कचऱ्याने भरलेल्या पिशव्या रिकाम्या केल्या जातात. काही जण तर कचऱ्याच्या पिशव्या हवेतून भिरकावून देतात. या सगळ्यांवर त्याच वेळी दंडात्मक कारवाई करण्याचा पवित्रा आता प्रशासनाने घेतलाय. कचऱ्यातून निर्माण होणाऱ्या आरोग्याच्या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधलं होतं. या कचऱ्याच्या दूरगामी परिणाम जैवविविधतेवर, आरोग्यावर होत असल्याचे ठळकपणे मांडले होते. त्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेने ही मोहीम हाती घेतली आहे. त्यानंतर महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा यांनी शहरातही स्वच्छतेला प्राधान्य देण्याचं ठरविलं आहे. त्यानुसार आता सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता निर्माण करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उभारला जातोय. काही बेजबाबदार नागरिकांकडून सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकून अस्वच्छता केली जाते, तरीही अस्वच्छता करणाऱ्यांवर कारवाई अधिक कडक केली आहे. प्रत्येक नागरिकाने आपलं शहर अधिक स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आपण घर स्वच्छ ठेवण्याकडे कधी दुर्लक्ष करत नाही, मग शहर देखील स्वच्छ ठेवण्याची आपली जबाबदारी आहे. काही नागरिकांमुळे शहरात अस्वच्छता निर्माण होत असेल तर त्यांनीही आपल्या सवयींमध्ये बदल केला पाहिजे, असे महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा यांनी सांगितलंय. Bureau report, R C N news.